10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या अध्यादेशावरून सरकारनं लवकरच कायदा पारित करावा यासाठी जरांगे उपोषण करणार आहेत. जोपर्यंत सरकार कायद्याची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत हटणार नसल्याचं देखील जरांगे म्हणाले.
आणि मी जिवंत आहे तोपर्यंत गोरगरिबांसाठी लढणारच. मी त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतोय, 10 तारखेला मी प्रचंड मोठी बैठक पण लावली आणि 10 तारखेला या कायद्याची अंमलबजावणी व्हावे म्हणून मी आमरण उपोषण करायला लागलो. या कायद्याची अंमलबजावणी होत तर मी हे तुमचं पोरगा हटत नाही, मेलो तरी हरकत नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला, म्हणून 10ला पुन्हा उपोषण करायला लागलो. या उपोषणात मला काय होईल मलाच माहीत नाही.
वेळोवेळी जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास आहे, त्याप्रमाणेच या मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतला आहे. हे मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढलाय, त्या बाबतीतला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेईल. जरांगे पाटलांनी आता पुन्हा आंदोलन करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे.